आज वाशिम जिल्ह्यातल्या मालेगाव तालुक्यामधील वाघी या गावामध्ये प्रचंड असा पाऊस पडलेला आहे. तुम्ही आम्ही पाहू शकता, ही छोटीशी नदी होती, आमचा ओढा आहे, परंतु या ओढ्याचा मोठी नदी म्हणून प्रवाह झालाय. पलीकडल्या साईडला पूर्ण शेतामध्ये पाणी गेलेलं आहे, समोर सुद्धा पूर्ण शेतामध्ये पाणी गेलेलं आहे. आमची प्रशासनाला विनंती आहे, आमचे ताबडतोब पंचनामे झाले पाहिजे आणि संपूर्ण जो पट्टा आमचा खराब झालेला आहे, आता पट्टा म्हणताच येणार नाहीये खराब झालेला, नदी काठचेच नाही तर नदीच्या बाजूच्या वावरात जरी तुम्ही गेले तरी प्रत्येक शेतकऱ्याचे 10-15 गुंठे खराब झालेले आहेत. ही वेळ शेतकऱ्यावर आलेली आहे. म्हणून आमचे आज ताबडतोब कलेक्टर मॅडम असोत किंवा सर्व प्रशासनाचे अधिकारी असोत, यांना विनंती आहे, कारण आता पालकमंत्री तर आज निघून गेलेले आहेत, कदाचित ते असते तर त्यांना सुद्धा आम्ही विनंती केली असती. वाघी सकट जे ज्या गावामध्ये हा प्रवाह पावसाचा गेलेला आहे, या प्रत्येक गोष्टीचा पंचनामा झाला पाहिजे आणि प्रवाहाच्या बाजूला म्हणजे नदी काठचेच शेतकरी नव्हे तर त्याच्या पलीकडल्या सर्व शेतकऱ्याचं यामध्ये नुकसान भरपाईत नाव आलं पाहिजे आणि ओला दुष्काळ सार्वत्रिक जाहीर झाला पाहिजे. ज्या धर्तीवरती तुम्ही त्या मोठमोठ्या नदीला पूर आल्यामुळे पैसे जाहीर करतात, त्याच धर्तीवरती आमचं नुकसान झालंय. आज सोयाबीन आमच्या शेतातलं वाहून जाते, नदीकाठच्या ड्रीप सुद्धा वाहून जातात, हळद लावलेली वाहून जाते. ही सारी परिस्थिती झाली असताना आमच्या एरियात सुद्धा ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे. अन्यथा मात्र मग आम्ही कलेक्टर ऑफिसवर असो किंवा मंत्रालयाच्या कार्यालयात असो, आल्याबगैर राहणार नाही. यांनी लक्षात ठेवावं. ही पूर परिस्थिती पुन्हा एकदा यांनी बघावी की आता अर्ध्या तासात एवढा पाणी पडलाय, अद्यापर्यंत पाऊस उघडलेला नाहीये, परंतु या अर्ध्या तासातल्या पावसाने एवढा धिंगाणा घातलाय. त्यामुळे कृपया हात जोडून विनंती आहे, आमचा एरिया हा ताबडतोब ओल्या दुष्काळामध्ये बसवावा. तसं तर हा जिल्हा दुष्काळात बसवावा, परंतु आमच्या एरियाचा सुद्धा विचार करावा ही विनंती करतो, थांबतो.
बराबर वावर. हे पहा ना, हिच्या मोबाईलात पहा. ओके.
इकडे, इकडे वावराकडे घ्या, इकडे वावराकडे. सोयाबीन पाण्यात.
आणि इथून घ्या, ए, दादा, इकडं बाहेरचा घेऊन सोयाबीनचा.
ते काय दिसायला ना.